Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे, विश्वगुरु समजणाऱ्या या भारत देशामध्ये सुशिक्षित वर्गाचा जो प्रमाण आहे हा प्रमाण आपला वाढलेला आहे. ज्यावेळेला आपण स्वतंत्र झालो त्यावेळी या सुशिक्षितपणाचा जो काही साक्षरतेचा प्रमाण हा अत्यंत कमी होता, परंतु दिवसेंदिवस समोर समोर जात आपल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये हा जो प्रमाण आहे हा वाढलेला आहे. मग खरंच आपण सुशिक्षित झालो आहेत का? विशेष विकसित भारताचे जे स्वप्न पाहणारा हा देश आहे हा कोणीकडे चाललाय हे आपल्याला यावरून दिसून येईल. हे जी उदाहरणं आहेत हे वास्तविक उदाहरणं आहेत आणि आपल्याला ते मान्य करावे लागेल आणि आपणही त्यातले कोणीतरी एक बळी पडणारा, बळीचा बकरा ठरणारे आपण सुशिक्षित लोक आहोत, ज्या शिक्षक आले, संस्था चालक आले, ज्यात वैज्ञानिक आले आणि इतर लोक सुद्धा आलेले आहेत. खरंच या देशामध्ये विवेक आहे का? खरंच या देशानुसार विज्ञान विज्ञान निष्ठ दृष्टिकोन आहे का? या संदर्भातील स्वतः विज्ञानिष्ठ आणि स्वतःला विश्वगुरु समजणारा हा देश सध्या कुठे चालला आहे हे आपण या विषयाच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. ज्या देशामध्ये गुप्तधनाच्या लालसेपोटी लहान बालकाचा बळी देण्याचे धर्मकार्य मानण्यात येते, आपल्याला माहिती आहे की नरबळी जो दिला जातो, लहान पोरांचा बळी दिला जातो, ज्यात गुप्तधन मिळेल, कुठेतरी पैसे मिळेल बा या उद्देशाने हे आपल्या देशात चाललंय आहे. ज्या देशात शाळेला भरभराटीत येण्यासाठी विद्यार्थ्याचा नरबळी दिला जातो, त्यामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक आणि संस्था चालकही गुंतलेले असतात. हे जळगाव मधला प्रकार आपल्याला सर्वांना माहिती आहे की शाळेला शाळेला भरभराटीस येण्यासाठी एका विद्यार्थ्याचा बळी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानुसार इतर ज्या गोष्टी आहेत, ज्या देशात मासिक पाळीविषयी शास्त्रीय माहिती दिली म्हणून शिक्षकेवर कारवाई केली जाते, ज्या देशात गणेशोत्सव, नवरात्र साजरे केले चालतात परंतु ईद साजरी केलेली चालत नाही, प्रसादाच्या लाडवात भेसळ केली म्हणून जाहीर चर्चा होते आणि हा जो विषय आहे हा सुप्रीम कोर्टापर्यंत जात असतं. हे जे विषय आहे हे सुशिक्षित आहोत का खरंच, हा सुद्धा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. जीवनावश्यक औषधाच्या निर्मितीत भेसळ दुर्लक्षित राहते, पण ज्या देशात परदेशातील चकचकीत महामार्गासारखे महामार्ग उभारणे हे विकासाचे लक्षण समजले जाते, पण आदिवासी स्त्रीला बाळंतपणासाठी झोडीत घालून मनोमैल इकडे तिकडे न्यावे लागते. ज्या देशात लाखो लाखो लिटर दूध आणि तेल देवावर ओतून घालवले जाते, पण लाखो कुपोषित बालकांकडे अजिबात लक्ष दिलं जात नाही. ही वास्तविकता आहे आणि ही वास्तविकता आपल्याला मान्य करावं लागेल. ज्या देशामध्ये शाकाहार मांसावरून हिरहिरीने वादविवाद घडत असतात, ज्या देशामध्ये गोमाता म्हणून या ठिकाणी बघितलं जातं पण दुसरीकडे त्याच गोमाताची कत्तल केली जाते आणि त्याच गोमातेला कोणी विचारत सुद्धा नाहीत, हे आपल्याला माहित आहे. ज्या देशामध्ये शाळेच्या चिमुरड्या मुलींवर बलात्कार होतो पण शाळेची बदनामी होऊ नये म्हणून बलात्कार दाबण्याचा प्रयत्न केला जातो, साधन सुचिततेला तिला तिलांजली दिली जाते आणि पक्ष्यांची फोडाफोडी केली जाते. परमधर्म द्वेष म्हणजे स्वधर्माचे रक्षण मानले जावे. या देशामध्ये त्या देशातील माणसे खरोखरच सुशिक्षित आहेत का, हा प्रश्न आपल्या सर्वांना पडतो.
कारण सत्ता, जनता आणि धर्मांधता हे विवेकाला कशी सोडचिठ्ठी देते याची सगळी उदाहरणे आपल्याला या ठिकाणी दिसलेली आहे. कारण या ठिकाणी एकीकडे सुशिक्षितपणाचा आव आणणारा आपण आपला भारत, विश्वगुरु समजणारा भारत, पण दुसरीकडे मात्र माती खाण्यासारखे जे प्रश्न आणि सुशिक्षित लोक केली जातात यांची बुद्धी मात्र गहाण असते. हे वास्तविक या उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला दिसत असते. एकीकडे एन्काउंटर केलं जातं तर दुसरीकडे एखाद्या अत्याचार करणाऱ्या ऑलिम्पिक स्त्रियांच्या किंवा ऑलिम्पिक महिलांच्या त्याला मात्र सोडलं जातं, त्याला अटक सुद्धा केली जात नाही. आपल्याला माहिती आहे बदलापूर प्रकरणातील जो प्रकरण आहे, एकीकडे गरीब विद्यार्थ्याचा एन्काउंटर केलं जातं, या सर्व गोष्टी बरोबर आहेत, परंतु दुसरीकडे आता दीड महिना एक महिना होत असतानाही संस्था चालकाला अटक केली जात नाही. अशा सारख्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला या ठिकाणी दिसत असते. लाडक्या बहिणी योजनेसारख्या योजना या विद्यार्थी लोकांना आणि महिलांना बहिलवण्याच्या प्रयत्नामध्ये या सर्व गोष्टी केलं जातं, परंतु दुसरीकडे स्टॅम्प पेपरच्या प्रमाणामध्ये त्यांची वाढ पाच पटीने वाढ केली जात असते. दुसरीकडे सांगितलं जातं की स्त्रियांना मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं सहाशे बेचाळीस कोर्सना, परंतु दुसरीकडे विद्यार्थ्यांकडून पैसे वसूल केलं जातं. खरंच आपण सुशिक्षित आहोत का? खरंच प्राध्यापक वर्ग किंवा इतर कर्मचारी वर्ग किंवा इतर जे काही पदाधिकारी पदाधिकारी हे काम कशासाठी करतात? जनतेसाठी की स्वतःसाठी? हा मात्र प्रश्न आहे. मग सुशिक्षित झालो तर आपण यांना प्रश्न का विचारत नाही? हे गाफील राहून चालणार नाही, कारण हे देश जरी स्वतंत्र आहे, लोकशाही जरी म्हणत असेल, प्रत्यक्ष लोकशाही कुठे गेली? प्रत्यक्ष माणसाचा सुशिक्षितपणा कुठे गेला? हा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन किंवा इतर ज्या गोष्टी आहे, हे धर्मांधता आणि इतर ज्या गोष्टी, या सर्वांचा विचार आपल्याला सुशिक्षित व्यक्तीनं करणं गरजेचं आहे, तर त्याशिवाय पर्याय नाही. कारण आपण जर या गोष्टींना प्रश्न किंवा आपण त्यांना दुजोरा देणार तेव्हापर्यंत ह्या गोष्टी आपण गुलामीत नेल्या जाणार, परंतु त्याचा जर प्रतिकार करणार नाही, कारण या देशामध्ये क्रांती प्रतिक्रांती झालेल्या आहेत आणि त्याच याच्यातून या विचारातून आपल्या लोकशाही निर्माण झाली आहे, हे मात्र आपल्याला विसरता कामा नये. या माध्यमातूनच आपला विवेक जागृत आहे का? आपल्या देशातील सुशिक्षित लोकांचा विवेक जागृत आहेत का? आणि हे जे प्रमाण आहे हे वैज्ञानिकापासनं तर तुमच्या शिक्षकापर्यंत, कारण शिक्षक जर इकडे तुम्हाला सांगत असेल की दगड हा निर्जीव आहे, पण हाच शिक्षक तुम्हाला शिकवताना हा विद्यार्थ्यांना सांगत असतो की दगड निर्जीव आहे, पण हाच विद्यार्थ्यांना सांगत असतो, परंतु हाच शिक्षक मंदिरात गेल्यानंतर त्याच दगडाला निर्जीवला जीव म्हणून तो पूजत असतो आणि त्याच्यावर दूध टाकत असतो. ही जी वास्तविकता, ही सुशिक्षितपणाची लक्षणे आहेत का? हा देश खरंच विश्वगुरु होईल का? हा मात्र आपल्या समोर प्रश्न आहे. कारण आपल्याला माहिती आहे मुंबईची असणारी फाईव्ह स्टार हॉटेल्स, मुंबईची असणारी जी रस्ते किंवा गावाकडे असणारी एखादी रस्ते, परंतु गडचिरोली जाऊन जर बघितलं तर आपल्याला माहित आहे रस्त्यानं जात असताना दोन बालकाचा सुद्धा दवाखान्यात नेत असताना मृत्यू होते. कुठे आहे आपला विश्वगुरु? कुठे आहे आपण सुशिक्षितपणा? कुठे आहे आपले पदाधिकारी? कुठे आहे आपले नेते? कुठे आहेत आपले मंत्री संत्री? या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि हा प्रश्न पडायला पाहिजे फक्त सुशिक्षित लोकांना, अज्ञानी लोकांना नाही. मग आपण झोपलेला आहोत का? जागे होणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींचा विषय हा विवेकाशी निगडीत आहे, हा विज्ञानिष्ठ दृष्टिकोनाशी निगडीत आहे आणि महत्वाचा मुद्दा मुद्दा की हा सुशिक्षितपणाची, खरंच आपण सुशिक्षित आहोत का? खरंच विकसित भारताचे दावे करणाऱ्या या भारताना भारताला हे शोभतं का? हा मात्र प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? हे प्रश्न, हे उदाहरणं आणि आपला सुशिक्षितपणा खरंच हे बरोबर आहे का, यावर मात्र आपण कमेंट देऊन मला सांगा. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.